yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील बाजारपेठा तसेच जनजीवन सुरळीत, पोलिसांचा मोठा बंदोबस्त.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बदलापूर अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीने आजचा पुकारलेला बंद हायकोर्टाने फटकारल्यामुळे मागे घेतला. त्यामुळे सोलापुरातील दैनंदिन व्यवहार, बाजारपेठा तसेच जनजीवन शनिवारी सकाळपासून नियमितपणे सुरू झाले आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरात जमावबंदीचा आदेश दिल्यामुळे महाविकास आघाडीची झेडपीच्या पूनम गेटसमोर होणारी निदर्शने देखील रद्द करण्यात आली आहेत. बंद माघारी घेतल्यामुळे महाविकास आघाडीने काळ्या फिती लावून बदलापूर घटनेचा निषेध केला. शनिवारी एसटी स्टँड परिसर, रेल्वे स्टेशन परिसर तसेच नवी पेठ, चाटी गल्ली आणि आदी सर्व व्यापारपेठा सुरळीतपणे चालू झाल्या. शहरात कोणी दंगा घालू नये तसेच बंदसाठी दबाव आणू नये यासाठी ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला आहे. सोलापुरात शनिवारी पहाटे पुन्हा झाला मुसळधार पाऊस. गेल्या 4 दिवसांपासून शहरात दररोज पाऊस. Solapur पुणे महामार्गावरील टेंभुर्णी हद्दीत बनावट नोटा बनवणाऱ्या आणखी दोघांना अटक. आजवर चौघांना अटक, 62 लाख रुपयांचा ऐवज जप्त. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयात पुनर्वसन अधिकारी पदावर कार्यरत असलेल्या अंजली मरोडी यांची Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात रोजगार हमी योजना उपजिल्हाधिकारी या पदावर बदली. कोल्हापूर येथील समरजित घाटगे यांनी भाजपला रामराम ठोकत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये केला प्रवेश. उजनी धरणावर करमाळा तालुक्यातील कुगाव ते इंदापूर तालुक्यातील शिरसोडी या 382 कोटींच्या पुलाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले भूमिपूजन.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांना दिले भारत भेटीचे निमंत्रण. 22 टनांची वैद्यकीय साहित्याची भीष्मपेटी मोदींनी दिली भेट. Solapur महापालिकेच्या 63 शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा प्रस्ताव मंजुरीसाठी उपायुक्तांकडे पाठवला. प्रशासन अधिकारी संजय जावीर यांची माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार जम्मू काश्मीरच्या निवडणुकीसाठी स्टार प्रचारक. सोलापुरात 1 किंवा 2 सप्टेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमासाठी होम मैदानावर उभारला जाणार वॉटरप्रूफ मंडप. येत्या 5 सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटील मतदारसंघनिहाय घेणार बैठका. मराठा आरक्षणाबरोबरच आता मांडणार शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा. नाशिकमध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांना मराठा आंदोलकांनी घेरले. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची केली मागणी. यात्रा मार्गावर भूस्खलन झाल्यामुळे चारधाम यात्रा करण्यात आली बंद. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यात झाली ढगफुटी. Solapur जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेसाठी आले 8,91,000 अर्ज. 6,36,000 अर्ज झाले मंजूर. 31 ऑगस्टला मिळणार दुसऱ्या टप्प्यातील पैसे. भारताचा स्टार क्रिकेटपटू शिखर धवनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती केली जाहीर. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत केली घोषणा.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
Nepal दर्शनासाठी गेलेल्या Maharashtra तील यात्रेकरूंच्या बसला अपघात. मृत पावलेल्यांमध्ये जळगावच्या भाविकांची संख्या 27 वर, अनेक भाविक बेपत्ता. बदलापूर प्रकरणातील मुलींवर 15 दिवसात अनेकदा अत्याचार. सरकारच्या समितीचा धक्कादायक निष्कर्ष. मुंबईतील नालासोपाऱ्यात 17 वर्षीय मुलीवर 2 जणांनी केला सामूहिक बलात्कार. दोन्ही आरोपींना अटक. पुण्यात शरद पवार यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे आंदोलन. काळ्या फिती बांधून सरकारविरोधात घोषणाबाजी. राजापूरजवळ अणुस्कुरा घाटात कोसळली दरड. दरड हटवण्याचे काम सुरू, मात्र घाटातील वाहतूक झाली ठप्प.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
शासनाचा नवा GR, शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक काढली कडक नियमावली, CCTV असणार बंधनकारक. गुलाबी गँगने पैशांची उधळपट्टी लावली, सरकारच्या पैशावर यात्रा, रोहित पवारांचा अजित पवारांना टोला. न्यायदेवता ही एक स्त्री आहे, कोर्टाने लोकभावनेचा आदर करायला हवा होता, Maharashtra बंदच्या निर्णयावर संजय राऊतांची प्रतिक्रिया. रात्रीची वेळ बघून तरुणीची छेड, आरडाओरडा केल्याने जमावाने तरुणास दिली बेदम मारहाण, परभणीच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर घडला प्रकार. आगामी निवडणुकीत जनतेचा उद्रेकाचा हातोडा सरकारच्या डोक्यात बसणार, सामनातून शिंदे सरकारवर हल्लाबोल.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.